महाराष्ट्र म्हणजे माहेर. आम्ही बाहेर राहणारी लोक, तर महाराष्ट्र म्हणजे अगदी आम्हाला इकडे माहेर गावी आल्यासारखं वाटतं.
महाराष्ट्र म्हणजे माझ्यासाठी मराठी भाषा, तिच्यातलं साहित्य आणि एक अनमोल अशी संत परंपरा.
शिवाजी महाराज आणि त्यांनी स्थापित केलेलं स्वराज्य.
झुणका भाकर, ठेचा, वांग्याचं भरीत.
महाराष्ट्र म्हटलं की महाराष्ट्रातलं मान्सून, पाऊस, मित्रांबरोबर बाईकवर फिरणं.
मला महाराष्ट्र म्हटलं की माझं सासर आठवतं आणि माहेर सुद्धा आठवतं.
साधी राहणी, उच्च विचार आणि वडापाव.
माझ्यासाठी महाराष्ट्र म्हटलं की माझी मातृभाषा आणि माझं घर.
महाराष्ट्र माझ्यासाठी कल्चर, डिवोशन आणि खूप फेस्टिव्हिटीजचं सिम्बॉल आहे.
महाराष्ट्र म्हणजे माझ्यासाठी मराठी अस्मिता.
आणि माझ्यासाठी माझं माहेर.
महाराष्ट्रामध्ये मला सण खूप आवडतात, लाईक गणेश चतुर्थी आणि गुढीपाडवा, गोविंदा, ते सगळे मी खूप मिस करतो.
गोविंदा. महाराष्ट्र म्हणजे माझ्यासाठी घर.
कळसुबाई. महाराष्ट्र म्हणजे मिसळ आणि मुटकळं आणि गडगिळं आणि शेतकरी आणि शेत.
माझ्यासाठी महाराष्ट्र म्हणजे घर, संगीत, म्युझिक आणि महाराष्ट्र म्हणजे एव्हरीथिंग कल्चर.
महाराष्ट्र म्हणजे माझा आत्मा, महाराष्ट्र म्हणजे माझं घर आणि किती सांगू तितकं कमी आहे, हा माझा महाराष्ट्र.
आणि माझ्यासाठी महाराष्ट्र म्हणजे माझी जन्मभूमी, कर्मभूमी, खाद्यसंस्कृती.
Maharashtra for me is almost my home, and it is a land of saints, it is a land of warriors, it is a land of food.
जय मुची प्राकृतवाणी, जय सप्तशतीतील गाणी, जय संत कवी, जय पंत कवी, जय तंत कवी रसदार, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र हा गर्जा जय जयकार. महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र म्हणजे आमच्यासाठी जन्मभूमी, कर्मभूमी.
महाराष्ट्र ही आपली मातृभूमी. इथेच माझा जन्म झाला. माझं खूप प्रेम आहे माझ्या महाराष्ट्रावर, माझ्या गडकिल्ल्यांवर.
महाराष्ट्र म्हणजे पहिली गोष्ट आठवतो तो गणेश उत्सव. गणपती बाप्पाशिवाय कुठलंच कार्य सुरू होत नाही आणि आमच्या घराघरांमध्ये गणपती बसतो. महाराष्ट्र म्हणजे गड किल्ले, महाराष्ट्र म्हणजे शिवाजी राजे. सर्वात महत्त्वाचं काही असेल तर महाराष्ट्र म्हणजे घर.
माझ्या सर्व मराठी बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हा सर्वांना आमच्यातर्फे, पटेल फॅमिलीतर्फे महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्र दिनानिमित्त निकिता आणि श्रीपतीतर्फे तुम्हाला लाख लाख शुभेच्छा.
महाराष्ट्र दिनाच्या सर्वांना खूप शुभेच्छा.
आणि महाराष्ट्र दिनाच्या सगळ्यांना खूप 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 शुभेच्छा.
सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.